नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज अर्धापूर रोज या नगरपंचायततर्फे तिरंगा दौड आणि मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी नगराध्यक्ष छत्रपती कानवडे, तहसीलदार साहेब, पोलीस प्रशासन, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. नगराध्यक्ष तसेच मुख्याधिकारी साहेबसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
ओमकार.
या ठिकाणी तहसीलदार साहेब व नगराध्यक्ष यांच्या ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धेला हिरवा झेंडा दाखवते वेळेस.
पहिला. सेकंड.
इथे बसू द्यायला, बसा इकडे.
तृतीय.
सर्वांना नमस्कार. आज आपण स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत अर्धापूर शहर नगरपालिकेतर्फे तिरंगा दौड आयोजित केलं होतं. या निमित्तानं आपल्या शहरातील सर्वप्रथम तहसीलदार साहेब या ठिकाणी या रॅलीला हिरवी झेंडी दाखवण्यासाठी, सुरुवात करण्यासाठी उपस्थित राहिले, त्यांचं मी आभार मानतो. शहरातील सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, उपाध्यक्ष, नगरसेवक, सर्व पत्रकार बांधव, प्रतिष्ठित नागरिक, डॉक्टर साहेब, हे सर्व या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वांनी या दौडमध्ये सहभाग घेतला, त्याबद्दल त्यांचाही आभार व्यक्त करतो. पोलीस प्रशासनाने व्यवस्था चांगली ठेवली, त्यांचा आभार व्यक्त करतो. विशेष म्हणजे आपली जे स्पर्धक आहेत यांनी खूप मोठ्या कालावधीच्या सूचनेवर, एकाच दिवसाच्या सूचनेवर आम्हाला एवढा चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. एक आपल्याला प्रतिज्ञा घ्यायची आहे, तिरंगाची प्रतिज्ञा घ्यायची आहे. हे एवढं घेऊन मग आपण पारितोषिक वितरणाला सुरुवात करू. मी सर्वांना विनंती करतो की उभं राहा आणि माझ्या मागं सगळं घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकावेन. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि प्रगतीसाठी स्वतःला. आपल्याला सर्वांना मागच्या वर्षीसारखं 13 तारखेपासून 15 तारखेपर्यंत आपल्या घरावर झेंडे लावायचे आहेत. हर घर तिरंगा मोहीम याही वर्षी असणार आहे. 13 तारखेला फडकावलेला झेंडा तो 15 तारखेपर्यंत सायंकाळपर्यंत ठेवला तरी चालेल. 15 तारखेला तो झेंडा उतरवायचा आहे. सेल्फी विथ तिरंगा हे सुद्धा तिरंगासोबत सेल्फी काढून तो पोर्टलवरती अपलोड करायचा आहे. आपण सर्व तरुण मुलं आहात, आपल्याला सेल्फी अपलोड करणं वगैरे हरघर तिरंगा.in या याच्यावर जाऊन ते करता येईल. आपल्याच बरोबर आपल्या परिचित लोकांना, कुटुंबियांना सुद्धा या मोहिमेबद्दल आपण सांगावं. आपण आज दौड आयोजित केली होती, या माध्यमातून आरोग्य सुदृढ राहण्याचा संदेश आपण शहरवासियांना दिला. <clears throat> ही दौड आपण मुद्दामून शहरातून घेतली, आपल्याला बायपासनं सुद्धा आला असतं, परंतु आपल्या शहरातल्या नागरिकांना आरोग्याचं महत्त्व कळावं म्हणून आपण मुद्दामून शहरामधून आलो. एवढ्या ट्रॅफिकमधून <clears throat> आपल्या सगळ्यांना, स्पर्धकांना थोडासा कदाचित त्रास झाला असेल, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आपण जेवढं होईल तेवढं ट्रॅफिक डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला. बऱ्यापैकी त्याला आपल्याला मोठी वाहनं आपल्या स्पर्धेच्या मध्ये आली नाही, त्यामुळं आपली ही स्पर्धा अतिशय यशस्वी झाली असं मला वाटते. यानंतर <clears throat> आमचे OS Jadhav साहेब पारितोषिक डिक्लेअर करतील आणि त्यानुसार प्रत्येकानं इथं येऊन सन्माननीय व्यासपीठाच्या हस्ते पारितोषिक घ्यायचं आहे.
दिगंबर रुपये 5,000 रुपये आणि सन्मान चिन्ह श्री दिगंबर बालाजी कुरुंदवाड यांना देण्यात यावे. विशाल सावजी गोटेकर. त्यात मिळालेला आहे रामदास गोविंद घाडगे.
तोंड बंद करणार.
या ठिकाणी तहसीलदार साहेब यांच्या हस्ते जय हिंद लिहिण्यात येत आहे. त्यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे. त्यानंतर नगराध्यक्ष, नगर
कोणी वंदे मातरम लिहा की? नाही, नाही, ते असं जय हिंद चांगले.
CO sir.
हा सर, इकडे बघा सर.
गोडबोले सर, गट शिक्षण अधिकारी, नगराध्यक्ष सर, उपनगराध्यक्ष
बहुत पढ़े वाली है, MCom, B.Ed.
Musavir Khatib sir.
MCom, MBA, English, MA, double MA, double MA.
Rathod साहेब आपल्याला
पोलीस वाले.
प्रशासन.
ठीक आहे.
आनंद आहे.
हर घर हर घर तिरंगा अंतर्गत आज अर्धापूर नगरपंचायतच्या वतीने दौड या ठिकाणी आयोजित केली होती. त्याचा समारोप आताच नुकता केलेला आहे. आम्ही पाच नगरपंचायत अंतर्गत पाच बक्षीस या ठिकाणी दिलेले आहेत. हर घर तिरंगा यांच्या अंतर्गत प्रत्येक घरी 3 दिवस आपल्याला तिरंगा ध्वज फडकवायचा आहे. 13, 14, 15 या तारखेमध्ये आपल्याला हा ध्वज फडकायचा आहे आणि त्याचमध्ये आपल्याला सेल्फी पॉइंट या ठिकाणी बसवेश्वर चौकामध्ये आपल्याला सेल्फी पॉइंट त्या ठिकाणी करायचा आहे आणि त्या ठिकाणी आपण प्रत्येकाने त्या सेल्फी पॉइंटवर जय हिंद आणि हर घर तिरंगा असं लिहून आपली एक सेल्फी त्या ठिकाणी काढून आपल्याला ती अपलोड करायची आहे. आज हा कार्यक्रम या ठिकाणी व्यवस्थित जवळपास 28 जणांनी यामध्ये भाग घेतला. यामध्ये प्रतिष्ठित नागरिक, पोलीस प्रशासन आणि तहसील प्रशासन यांनी सगळ्यांनी आम्हाला या ठिकाणी मदत केली. आज याचा एक उद्देश असा होता की दौड घेण्यामागचा की आपली शरीर सुदृढ व्हावं आणि एक मेसेज चांगला गावकऱ्यांसाठी जावा, हा त्यामध्ये मागचा एक उद्देश या ठिकाणी आज नगरपंचायत अंतर्गत आम्ही साध्य केलेला आहे. आज या ठिकाणी नगरपंचायतचे मुख्य अधिकारी शैलेश पडशे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा एक चांगला उपक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. असेच 3 दिवस उपक्रम या शहरामध्ये आज असेच चालू राहतील. धन्यवाद.